रेणुकानगर झोपडपट्टीत स्वप्नातील स्वतःची घरे होणार, रवी रजपुते. इचलकरंजी शहरातील इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये असणाऱ्या रेणुकानगर झोपडपट्टीला दोन हजार सात मध्ये इचलकरंजी नगरपालिकेने झोपडपट्टी म्हणून घोषित केलं होतं. कायद्याप्रमाणे घोषित झोपडपट्टी झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत हरकत आली नाही, परंतु दोन हजार सात नंतर सुमारे अकरा वर्षांनी काही विघ्न संतोषी मंडळींनी झोपडपट्टी घोषित करण्यासंदर्भात म्हाडा कोर्टात दोन हजार सतराला उच्च न्यायालयानं रेणुकानगर झोपडपट्टी घोषित केली असताना सुद्धा दोन हजार अठराला हरकत दाखल केली. यानंतर मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत पन्नास वर्षापूर्वीचे पुरावे, घरफाळा पावती, लाईट बिल, सिटी सर्वेमधील नवे ओळखपत्र, एकोणीसशे पंच्याण्णवच्या आतील त्या संदर्भातील मुंबई उच्च न्यायालयानं एक झोपडपट्टी धारकासंदर्भात ऐतिहासिक निर्णय घेताना झोपडपट्टी म्हाडाचा प्राधिकरणाचा निर्णय रद्द करण्यात आला. या निर्णयामुळे अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या रेणुकानगर झोपडपट्टीतील स्वप्नातील घरांचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचं माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
या संदर्भात म्हाडा कोर्टानं अकरा वर्षांनी हरकत घेतलेली असताना सुद्धा फक्त पाचशे रुपये दंड करून विलंब माफी केली होती. त्या दाव्यामध्ये फक्त नगरपालिका व जिल्हाधिकारी यांनाच फक्त प्रतिवादी करण्यात आलं होतं. रेणुका नगरमध्ये पन्नास वर्षापासून वास्तव्यास असणाऱ्या झोपडपट्टी धारकांना प्रतिवादी केलंच नाही, तसेच कोणतीही सूचना व माहिती दिली नाही. त्यावेळेस रेणुका नगर झोपडपट्टीतील वास्तव्यास असणाऱ्यांना ही बाब माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी लक्षात आणून दिल्यानंतर झोपडपट्टी धारकांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली व अपील दाखल केली. पन्नास वर्षापूर्वीच पुरावे दिल्यानंतर या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं झोपडपट्टी धारकासंदर्भात ऐतिहासिक निर्णय घेताना झोपडपट्टी म्हाडाचा प्राधिकरणाचा निर्णय रद्द करण्यात आला. या निर्णयामुळे अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या रेणुकानगर झोपडपट्टीतील स्वप्नातील घरांचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार. या कोर्टकामात नगरसेवक विठ्ठल चोपडे यांचं सहकार्य लाभलं. यावेळी रेणुकानगरमधील नागरिकांनी आम्हाला घरे बांधून देण्यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, रवींद्र माने यांनी लक्ष घालावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी सदा मलाबादे, झाकीर जमादार, नारायण यरगुंडला, पांडुरंग एशाळ, अंबादास कुणगिरी, सचिन नेसूर, श्रीकांत एशाळ, जगन्नाथ सुकनपल्ली, आप्पा कांबळे, बसाप्पा फुलमारी, जिलानी शेख, कल्याण उबाळे, श्रीनिवास फुलपाटी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.